नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे, आपण अपडेट घेऊन येत असतो, त्याच्यामुळे जे नवीन विद्यार्थी आहे त्यांनी पहिल्यांदा या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा. विद्यार्थी मित्रांनो, आजची अपडेट ही आहे की जी एन एम एम सीची एक्झाम झालेली होती, बरोबर आहे, जुलै महिन्याच्या सोळा सतरा तारखेला जी एक्झाम झालेली होती, याच्यामध्ये तीस संवर्ग होते, सहाशे अडुसष्ट जागा होत्या वेगवेगळ्या संवर्गाच्या. त्याच्यामध्ये आपल्या ज्या ज्युनियर इंजिनियरच्या सुद्धा एक ह्या पोस्ट याच्यामध्ये होत्या. तर याच्यामध्ये आन्सर की आणि स्पेसिफिकली तुमची जी रिस्पॉन्स शीट आहे याच्यावरती जर काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर ऑब्जेक्शनशी रिलेटेड एक अपडेट आलेला आहे, त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर आन्सर की आणि ऑब्जेक्शन फॉर्म आणि महत्त्वाच्या तारखा याबद्दल हे सगळं बोलतोय आपण नवी मुंबई महानगरपालिकेसंबंधी. तर हे इम्पॉर्टंट एक अपडेट आहे, ज्या विद्यार्थ्यांनी एक्झामिनेशन दिलेली आहे त्यांनी लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये की नवी मुंबई कॉर्पोरेशनच्या ज्या व्यव वेगवेगळ्या संवर्गासाठी जवळपास तीस संवर्गासाठी सहाशे अडुसष्ट पोस्टसाठी सोळा तारखेपासून एकोणीस तारखेपर्यंत ह्या एक्झाम झाल्या होत्या. तर याचे जे तुमचे स्पेसिफिकली आन्सर की आहे, तर हे आन्सर की आणि ऑब्जेक्शन फॉर्म हे आता पर्टिक्युलर अवेलेबल होणार आहे तेवीस तारीख म्हणजे आजपासनं तर पंचवीस तारखेपर्यंत, म्हणजे तेवीस, चोवीस आणि पंचवीस असे तीन दिवस, ओके, तुमच्या आन्सर की जे आहे स्पेसिफिकली हे पर्टिक्युलर अवेलेबल असणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर काही डाऊट असेल, तुम्हाला जर काही पर्टिक्युलर वाटलं की हा पर्टिक्युलर क्वेश्चनचा आन्सर रॉंग आहे किंवा अजून काही, तर candidates can access the portal during this period तेवीस ते पंचवीस <clears throat> July, review the answer key and raise the objections if they have. Okay, कुठलंही ऑब्जेक्शन असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. हे नोटिफिकेशन होतं विद्यार्थी मित्रांनो आणि हे लेटेस्ट सरळ सेवा भरतीसाठीची सूचनापत्रक होतं. याच्यामध्ये आता मी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्याच आहेत की तीस संवर्गासाठी सहाशे अडुसष्ट पदांसाठी जे सोळा ते एकोणीसमध्ये म्हणजे जवळपास पर्टिक्युलर सगळ्या ज्या एक्झाम स्पेसिफिकली झालेल्या होत्या तर त्या एक्झाम्समधल्या आन्सर की आणि ऑब्जेक्शन फॉर्म तेवीस ते पंचवीस आत्ता सांगितल्याप्रमाणे हे अवेलेबल राहणार आहे. आता याच्यामध्ये जास्त वेळ न घेता कॉन्क्लुजन काय आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं की प्रत्येक ऑब्जेक्शन मागे तुम्हाला हंड्रेड रुपीज फी भरायची आहे. ओके, ऑब्जेक्शन फॉर्म्स जे आहेत त्या दिलेल्या तारखेमध्येच सबमिट करायचं आहे, म्हणजे तेवीस ते पंचवीस तारखेमध्ये. पंचवीस तारखेच्या नंतर कुठलाही ऑब्जेक्शन जे आहे तुमचं ते तिथे रिटर्न होणार नाही किंवा ते कन्सिडर होणार नाही. ओके, <clears throat> आणि त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे, आता याच्यामध्ये लिंकसुद्धा मी प्रोव्हाइड करतो डिस्क्रिप्शनमध्ये. तर ही रिस्पॉन्स शीटसाठीची जी लिंक आहे याच्यामध्ये तुम्हाला आन्सर कीज सगळ्या मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही ऑब्जेक्शन असेल तर पर ऑब्जेक्शन हंड्रेड रुपीज असे तुम्ही सबमिट करून तुमचं जे ऑब्जेक्शन आहे फॉर्म तो भरू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट आहे. याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली असेल त्यांनी ह्या सगळ्या सूचनांचं पालन करायचं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन आणि ऑफलाईन आपली P W D J E, W R D J E all direct रिक्रुटमेंटची batch सुरू झालेली आहे. याच्यामध्ये परफेक्ट तुम्हाला स्पेसिफिकली येणाऱ्या सगळ्या ज्या डिरेक्ट रिक्रुटमेंटच्या एक्झाम आहे महाराष्ट्रामधल्या याची तयारी तुमची करून घेणार. ओके, स्पेसिफिकली दुसरा स्टडी मटेरियल आहे बघा आपलं बारा हजार एम सी क्यूचं बुक आता मार्केटमध्ये अवेलेबल झालेलं आहे, आपल्या ड्रीम पाथमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. T C S I B P S पॅटर्नचे लेटेस्टमधले N M C दोन हजार पंचवीसचे जे पेपर आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त दोन हजार चोवीसचे जे पेपर आहेत ते सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट आहेत. अँसर की आहे, एक्सप्लेनेशन आहे, बेस्ट स्टडी मटेरियल आहे. गिरीश सरांचा फोटो बघूनच तुम्ही हे बुक परचेस करायचं आहे. आपल्या इन्फिनिटीच्या वेबसाईटवरती सुद्धा हे अवेलेबल आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो एन एम एम सीची जी अपडेट आहे कॉन्क्लुजन हेच आहे की स्पेसिफिकली तेवीस ते पंचवीसमध्ये तुम्हाला तुमच्या रिस्पॉन्सशी डाउनलोड करता येईल आणि तुमचं जर काही ऑब्जेक्शन असेल आन्सर कीवरती तर ते तुम्हाला फॉर्म भरता येईल. ओके, तर thank you for joining this particular session. जर तुम्हाला हे सेशन युजफुल वाटलं तर तुमच्या पाच मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा. Thank you, thank you so much.